श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. मित्रांनो, पंढरपूर नगरीत अलौकिक आनंदाचा, भक्तीचा आणि मंगलतेचा दिवस म्हणजे विठ्ठल रुक्मिणी विवाह सोहळा. साक्षात परब्रह्म पांडुरंग आणि जगन्माता रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा. आजचा दिवस म्हणजे केवळ एक धार्मिक विधी नाही, तो आहे निसर्ग, भक्ती आणि परंपरेची त्रिवेणी संगम. आज मंदिराच्या प्रत्येक दगडावर, प्रत्येक पायरीवर, प्रत्येक फुलात, प्रत्येक आणि फक्त लग्नाची लगबग, मंगलतेचा सुगंध आणि भक्तीचं वातावरण भरून राहिलेलं आहे. वसंत पंचमी म्हणजे वसंत ऋतूचा उत्सव. हा ऋतू म्हणजे निसर्गाचं खरं सौंदर्य. झाडांवर नवीन पालवी, फुलांमध्ये रंग, हवेत गारवा आणि मनात आनंद. आणि याच मंगल मुहूर्तावर परंपरेनुसार होतो साकस्त देवाचा विवाह. वर असतो साक्षात पांडुरंग आणि वधू असते जगन्माता रुक्मिणी. मंडळी, देवाचं लग्न म्हटलं की साधू सुध नसतं. 15 दिवस आधीपासून विवाह सोहळ्याचे वेध लागलेले असतात. मंदिरात प्रत्येक जण पुजारी, सेवेकरी, कारागीर, कर्मचारी सगळेजण या मंगल सोहळ्याच्या तयारीत गुंतलेलं असतं. आज शनिवारी दुपारी 12 वाजता मुहूर्त असल्याने विठ्ठल मंदिरात खऱ्या अर्थाने आज लगीनघाई सुरू झालेली आहे. आजच्या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने मंदिरात केलेली सजावट खरंच डोळ्यात पारणं फेडणारी असते. श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यात, नामदेव पायरीवर आणि संपूर्ण मंदिरात आकर्षक आणि नयनरम्य अशी फुलांची आरास करण्यात आलेली असते. काल सकाळी 11 वाजल्यापासून या सजावटीला सुरुवात झालेली आहे. 60 कारागिरांनी रात्री 11 वाजेपर्यंत अतिशय मेहनतीने ही संपूर्ण लग्न सोहळ्याची सजावट पूर्ण केलेली असते. लग्नस्थळ असणाऱ्या विठ्ठल सभामंडपात खरंच मुलांचा महाल साकारण्यात आलेला असतो. या सजावटीसाठी वापरली आहेत लाल झेंडू, पिवळा झेंडू, अष्टर, पांढरी शेवंती, पांढरी डिफरी, ॲथोरियम आणि विविध पानफुलं. या फुलांच्या संगमामुळे सभामंडपात जणू काही स्वर्ग उतरल्याचा भास होत आहे. लग्न मंडपासमोर फुलांचे द्वारपाल उभारण्यात आले आहेत. जणू देवाच्या लग्नासाठी स्वतः निसर्ग पहारा देतो. फक्त मंडपच नाही तर नामदेव पायरी, संपूर्ण मंदिर गाभारा परिसर आणि लग्न सोहळ्यातील मंगलवाद्यांनाही आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. मंदिरात पावलं टाकताच मन प्रसन्न होतं, डोळे भरून येतात आणि ओठांवर नकळत रामकृष्ण हरी उमटतं. या विवाह सोहळ्यासाठी 20 प्रकारची देशी आणि विदेशी फुलं, तब्बल 6 टन फुलांची आवक, यामध्ये 9 रंगाच्या शेवंती, 6 प्रकारचे गुलाब यांचा वापर विठ्ठल रुक्मिणी गाभाऱ्याच्या सजावटीसाठी केला गेला आहे.
हे केवळ सजावट नाही, हे आहे भक्तीचं फुलांनी केलेलं अर्पण. या विवाह सोहळ्यासाठी देवाचा पोशाखही तितकाच खास असतो. विठ्ठल पांढऱ्या रंगाची रेशमी अंगी, पांढऱ्या रंगाचं धोतर नेसतात आणि रुक्मिणी माता पांढऱ्या रंगाची रेशमी नऊवारी साडी, अतिशय उंची सिल्कची कांजीवरम साडी त्यांना नेसवली जाते. दरवर्षी देवाचा पोशाख खास असतोच, पण यंदा एक विशेष गोष्ट घडत आहे. फॅशन डिझायनरने खास तयार करून देवाला अर्पण केलेला पोशाख हा या विवाहात घालला जाणार आहे. असं म्हणतात, भक्ती खरी असेल तर देव धावून येतो. साधेपणातही दिव्यता असते. परंपरा म्हणजे केवळ रीत नाही, श्रद्धा असते. रुक्मिणी म्हणजे भक्ती. दोघांचा विवाह म्हणजे जीवनात समतोल. पंढरपुरात घंटानाद आहे, शंखध्वनी आहे, मंगलाष्टकांचा गजर आहे आणि प्रत्येक विठ्ठल भक्ताच्या मनात एकच भावना आहे, देवाचं लग्न आहे. जर हा दिव्य विठ्ठल रुक्मिणी विवाह सोहळा तुमच्या मनाला स्पर्श केला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि AMRUTA BHANDARI चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी, पांडुरंग पांडुरंग.